JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
भारत पाकिस्तान या देशांमध्ये शस्त्रसंधी घोषित करण्यात आल्यानंतर आता दोन्ही देशातील सुरू असलेल्या लष्करी कारवाई थांबवण्यात आली आहे. मात्र भारतानं खबरदारीचा उपाय म्हणून देशातील प्रमुख शहरांसह महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमधील सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. अशातच पुणे शहरातून खळबळजनक बातमी समोर आली आहे. शहरातील ससून रुग्णालयात बॉम्ब ठेवल्याची धमकी देण्यात आली असून या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली. ससून रुग्णालयातील एका डॉक्टरच्या मोबाईलवर मेसेजद्वारे बॉम्ब ठेवल्याची धमकी देण्यात आल्याची माहिती मिळत आहे. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी गांभीर्यानं दखल घेत रुग्णालयातील परिसरातील संपूर्ण परिसर चेक केला. मात्र पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये कोणतीही संशयास्पद वस्तू आढळून आली नाही. त्यामुळे कुणीतरी खोडसाळपणा केला असावा असा निष्कर्ष पोलिसांनी काढला. पण या धमकीला गांभीर्याने घेत पोलिसांनी धमकी देणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणात बंडगार्डन पोलिसांनी सखोल तपासाला सुरुवात केली. या दरम्यान पोलिसांना खबऱ्यांच्या आधारे मोठी माहिती मिळाली. रुग्णालयात काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकानं धमकी दिल्याची माहिती पोलिसांना खबऱ्यांच्या मार्फत मिळाली. यानंतर पोलिसांनी सुरक्षा रक्षक तरुणाला येरवडा भागातून अटक केली आहे. पोलिसांनी अटक केलेल्या तरुणाचं नाव अरविंद कोकणी असं आहे. सुरुवातीला कोकणी गुन्हा कबूल करत नव्हता. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.